गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या कोकणवासियांचा मार्ग झाला खडतर. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर काल 2 दिवसापासून कोकणवासियांची रीघ सुरू झाली आहे. गणेशोत्सव हा अत्यानंदाचा उत्सव, याकरता प्रत्येक कोकणवासी हा आपल्या गावी येण्यासाठी निघत असतो. त्याच पद्धतीने गेले 2 दिवस महामार्ग फुलून गेला असतानाच खड्ड्यांनी मात्र कोकणवासियांचा रस्ता खडतर केला आहे. आपण पाहतो ही दृश्य आहेत कोलाड परिसरातील महामार्ग क्रमांक 66 मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक नियंत्रक आणि पोलीस यंत्रणा ही सज्ज आहे. गणपती उत्सव अवघ्या 2 दिवसावर आला असतानाच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रायगड जिल्ह्यात कोलाड आंबेवाडी नाक्यावरील उड्डाणपुलाच्या अर्धवट कामांमुळं त्याचप्रमाणे खड्ड्यांमुळं वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. या मार्गावर वाहतूक कोंडी नियंत्रित करण्याचं काम हे काही प्रमाणात यशस्वी होत असलं तरी देखील पुढे जाऊन संगमेश्वर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर संगमेश्वरमध्ये प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे. 15 ते 20 तास हे मुंबईतून रत्नागिरी ते सावंतवाडीपर्यंत जाण्यासाठी लागत आहेत. त्यामुळे कोकणवासियांचा, गणेश भक्तांचा मार्ग खडतर झाला आहे. गणेशोत्सवाच्या आनंद उत्सवामध्ये सहभागी होण्याकरता 10 लाखाच्याही पेक्षा जास्त कोकणवासीय हे आपल्या गावाकडे निघाले आहेत. स्वागताला कोकण सज्ज झाला आहे. मात्र या मुंबई गोवा महामार्गाच्या अथक परिश्रमातून आपल्या बाप्पाला भेटण्यासाठी येणाऱ्या गणेश भक्तांचा मार्ग खडतर झाला आहे. विशेष प्रतिनिधीसह प्रशांत परांजपे, Nivedita Fast News, महामार्ग मुंबई गोवा.